updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
बायदाणी टेकडी कळम्ब येथील अवैध गौण खनिज उत्खननावर उपविभागीय अधिकारी यांची धाड. कळंबलगत दत्तपूर रोडवर असलेल्या बायदाणी यांच्या टेकडीलगत असलेल्या जागेवरील मुरुम उत्खननाची परवानगी नसताना पोकलेनने मुरुमाचे उत्खनन सुरू असल्याची माहिती एस डी ओ सुधीर पाटील व तहसीलदार धीरज थूल यांना मिळाली असता बावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता महसूलची टीम घेऊन या ठिकाणी धाड टाकली असता अवैध मुरुमाचे उत्खनन कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना पोकलेनने करीत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी चारशे ब्रास अवैध मुरमाचा रीतसर पंचनामा करण्यात आला. या कार्यवाहीमध्ये मुरमाचे उत्खनन करणारे पोकलेन जप्त करण्यात आले. या ठिकाणावरून काही अंतरावर असलेल्या भागात रेल्वे काम सुरू असून रेल्वेच्या कामासाठी खाजगी कंपनी काम करीत आहे. या ठिकाणी मंजुरी नसल्याने कारवाई करण्यात आली. ही कार्यवाही एस डी ओ सुधीर पाटील, तहसीलदार धीरज थूल यांनी संयुक्त केली. कळंब शहराला लागून गेल्या चार वर्षापासून रेल्वेचे काम सुरू असून हजारो ब्रास अवैध गौण खनिज उत्खननावर हातोडा मारला आहे. तर तहसीलदार शनिवार रविवार सुट्टीचा असल्याच्या दिवशीच मोठ्या प्रमाणात गौण खनिज, मुरुम, रेतीची कळंब मंडळ अधिकारी तलाट्याच्या चिरीमिरीतून वाहतूक सुरू असते. याच आधारावर शनिवारी सुट्टीच्या दिवशी सुद्धा अचानक एस डी ओच्या धाडीत कार्यवाही करण्यात आली. उपसंपादक रवींद्र राऊत.